वसई विरारमध्ये वारंवार लागणाऱ्या आगीच्या संदर्भात वसई विरार महानगरपालिकेचं किती दुर्लक्ष आहे हे आजच्या लागलेल्या आगीवरून आपल्या लक्षात आलंच असेल. खरं तर आज दिवसा RJ नगर या ठिकाणी एका फर्निचरच्या दुकानाला आग लागली. काल एका ठिकाणी एका फटाक्याच्या दुकानाला आग लागली. त्याचबरोबर आज पुन्हा एकदा नालासोपाऱ्यामध्ये एका दुकानाला आग लागली आणि भरमसाठ असं नुकसान झालं. खरं तर आग लागणं ही मोठी गोष्ट नाहीये, परंतु आग लागल्यानंतर नियंत्रणात आणण्यासाठी होणारा खर्च आणि अवैध बांधकाम किंवा अवैध झोपड्या, अवैध शेड हे तयार करण्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून घेण्यात येणारी आगाऊ रक्कम किंवा अवैधरित्या घेण्यात येणारी रक्कम. आज ज्या ठिकाणी आरजेच्या ठिकाणी जी आग लागली आणि त्याच्यामध्ये संपूर्ण फर्निचरचं जे दुकान होतं ते जळून पूर्ण खाक झालं. त्या ठिकाणी हा जो रस्ता होता तो संपूर्ण वर्दळीचा रस्ता होता आणि वर्दळीचा रस्त्याला त्या ठिकाणी जे बांधलेले जे शेड आहेत, खरं तर RJ signal आहे, या सिग्नल पासून जो चोरगे बंगला आहे किंवा श्री चोरगे यांचं ऑफिस आहे, या लाईनला पूर्ण सगळे जे अवैधरित्या बसलेले फेरीवाले असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले सगळे फर्निचरचे दुकानं, ही जागा जरी कोणाची प्रायव्हेट असेल तरी त्या ठिकाणी अवैधरित्या पूर्ण शेड उभं करून या शेडमधून जे काही मालक आहेत ते अवैधरित्या पैसे घेत असतात आणि पैसे घेऊन त्यातील ते अवैधरित्या बांधकाम करण्यासाठी किंवा अवैधरित्या शेड बांधण्यासाठी पालिकेने परवानगी दिली किंवा पालिकेने परवानगी न देता अवैधरित्या नजरअंदाज केला पैसे घेऊन, म्हणून त्यातली अर्धी रक्कम किंवा त्यातली काही 25% रक्कम ही पालिकेच्या अधिकाऱ्यांना जात नसेल का? खरं तर अशा प्रकारचे शहरामध्ये अशा प्रायव्हेट लँड आहेत आणि रस्त्याच्या बाजूला ज्यांची जागा आहे या जागेमध्ये अवैधरित्या संपूर्ण पत्र्याची शेड मारली जातात, भाड्याने दिली जातात, 8-8, 10-10 हजार रुपये भाडं घेतलं जातं. परंतु त्या ठिकाणी एखादी आग लागली चांगली, म्हणजे एखादी घटना जर घडली तर त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या अग्निशामक दल असेल त्यांना पाचारण करावं लागतं, त्या ठिकाणी यावं लागतं. बरं, आल्यानंतर हा खर्च कोणाचा? म्हणजे अवैधरित्या शेड बांधायची ह्या लोकांनी, भाडं घ्यायचं ह्या लोकांनी आणि त्रास, त्या रस्ता पूर्ण ब्लॉक करायचा आणि तिथलं काम करण्यासाठी फायर ब्रिगेडला बोलवून या फायर ब्रिगेडला 2 ते 3 तास आग विजेपर्यंत कामाला लावायचं आणि जर फायर ब्रिगेड लेट आलं तर फायर ब्रिगेड आणि महानगरपालिका शिवाय द्यायच्या. हे संपूर्ण जे खापर आहे हे कोणाचं आहे? तर जे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त यांच्यावर अतिक्रमणाची जी जबाबदारी असते तर हे त्यांच्यावर आहे आणि त्यांनी ती कारवाई केली पाहिजे. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सन्माननीय श्री मनोज कुमार सूर्यवंशी, श्री आयुक्त सर वसई विरार महानगरपालिकेचे, त्यांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे अवैधरित्या बांधलेले सगळे शेड जे आहेत हे टोटल त्वरित निष्कासित करावे, कारण निष्कासित केल्याशिवाय हे अशा आगी होणाऱ्या नियंत्रणात येणार नाहीयेत. कारण आज या ठिकाणी लागली तर आपण जर पाहिलं तर आज ही RJ नाक्यावर लागली, त्याच्यानंतर विरार स्टेशनला काल फटाक्यांची लागली, त्याच्यानंतर पुन्हा साईनगर नालासोपाऱ्याला लागली फटाक्याच्या दुकानांना किंवा बाकीच्या एक आग लागल्यानंतर बाकीच्या दुकानांचं नुकसान, त्याच्यामध्ये काही जीवितहानी होते. म्हणजे असं होण्यापेक्षा जर ज्यांना फर्निचर विकायचं आहे त्यांनी लिगल गाळ्यामध्ये जागा घ्या त्या त्या ठिकाणी. आता हे आम्ही असं म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होतात की ती गाळे छोटे असतात आणि त्या गाळ्यांमध्ये आमचं तेवढं साहित्य फर्निचर बसत नाहीये. पहिली गोष्ट, फर्निचर म्हटलं तर हे संपूर्ण लाकडी भुसा, लाकडाचं सगळं साहित्य, आणि हे यांना मोठे गाळे हवे असतात, गाळ्याचं भाडं परवडत नाहीये, म्हणून कोणातरी पकडायचा, मध्ये एजंट पकडायचा आणि त्या मालकापर्यंत जाऊन तिथपर्यंत हे असे गाळे बांधायचे. मी पुन्हा एकदा विनंती करतो, प्रभाग समिती सी असेल किंवा सन्माननीय श्री आयुक्त साहेब मनोज कुमार सूर्यवंशी साहेब यांना विनंती आहे, आपलं ज्यांच्याकडे उपायुक्त अतिरिक्त आयुक्त पद आहे अशा अतिरिक्त आयुक्तांनीही या प्रभाग समिती सी किंवा संपूर्ण नालासोपाऱ्यामध्ये अवैधरित्या पालिकेची ज्या ज्या ठिकाणी परवानगी नसेल त्या त्या ठिकाणचे असले शेड जे आहेत हे संपूर्ण शेड तात्काळ निष्कासित करण्यात यावे. कारण महानगरपालिका प्रयत्नही करते, परंतु त्या ठिकाणी सोमे गोमे, त्याच्यानंतर काही पॉलिटिकल सब्जेक्ट घेऊन लोक त्या ठिकाणी येतात की साहेब जाऊ द्या. मग काय होतं की अधिकाऱ्यांनाही यावेळी थोडंसं समजून घ्यावं लागतं, परंतु समजूत घेत असताना अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी समजून घेतात आणि समजूत घेत असताना सुद्धा परत त्याच अधिकाऱ्यांना त्रास दिला जातो. आणि त्रास दिला म्हणजे चुकीचा तर त्रास देत नाहीयेत, परंतु हे ह्यांचे हात त्याच्यामध्ये खराब झालेले असतात. तुम्ही जर पाहिलं तर RJ नाक्याच्या लाईनला अनेक अवैध गाळ्या आहेत. तुम्ही स्टेशन पासून चंदनसारपर्यंत जा, मेन रोडला अवैधरित्या अनेक शेड बांधलेले आहेत. या शेडला कोणतीही परवानगी नाही. या शेडमधून येणारं उत्पन्न हे सगळे ते गाळाधारक आहेत, गाळा मालक आहेत, घेतले जातात. मागील काही दिवसापूर्वी चंदनसार पेट्रोल पंपाच्या बाजूला एक गॅरेज आहे, या गॅरेजला तिथे आग लागली होती, तिथे आलेल्या गाड्यांचंही नुकसान झालं होतं. आता ते गॅरेज होतं, त्या लोकांचंही नुकसान झालं. म्हणजे ह्यांच्या अवैधरित्या बांधलेल्या गाळ्यामधून गाळ्याचं तर नुकसान झालंच झालं, परंतु त्याच्यामध्ये असलेल्या साहित्याचं मालकाचं नुकसान झालं, त्याचबरोबर त्याच्या गॅरेजला आलेल्या गाड्यांचंही नुकसान झालं. हे संपूर्ण नुकसान हे जर एखाद्या वाहनधारकाचं असेल, एखाद्या बाहेरच्या कर्मचाऱ्याचं असेल, जर ते नुकसान झालं तर हे लोक देणार आहेत का? म्हणून माझी विनंती आहे की आपण त्वरित या अवैधरित्या अनधिकृत गाळ्यांवर महानगरपालिका अतिक्रमण विभागाने त्वरित कारवाई करावी आणि हे आगी लागण्यापासून या सगळ्यात जर आपण कारवाई केली तर ह्या नक्कीच आगी थांबतील आणि ह्या आगी लागण्यापासून आपण पालिकेने कुठेतरी पाऊल उचलून हे सगळं थांबवावं अशी माझी विनंती आहे.